नमस्कार शेतकरी बंधूंनो नो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून द्या चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सावण्याला आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटलची दर भेटलाय सात हजार दोनशे रुपये कमाल दर भेटलाय सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटला सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार सिमती आकोट जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवाकाली दोन हजार क्विंटलची किमान किमानदर भेटलाय सात हजार दोनशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्व धरण भेटले सात हजार आठशे रुपये त्यानंतरची बाजार सिमती मारेगाव जात आहे एच आर मध्यम स्टेपल अवकाली सहा हजार नऊशे पंचावन्न क्विंटलची किमान दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व धरणंदर भेटले सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये त्यानंतरची बादासमिती पार्शिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार पाचशे सहा स्ट क्विंटलची किमान भेटलाय सात हजार एकशे पन्नास रुपये कमालदर भेटलाय सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटलाय सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बादासमती घाटांची जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल आवक आलेली दोन हजार नऊशे क्विंटलची किमान दर भेटलाय सहा हजार नऊशे रुपये कमालर भेटलाय दोनशे तीस रुपये आणि सर्वात हरंद्र भेटलाय सात हजार रुपये त्यानंतरची बाधा समिती अकोला जात आहे लोकल आवकाली एक हजार सहाशे तीन क्विंटलची किमानरा भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल कमालर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व अद्रंधर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाधा समिती अकोला बोरगामून जात आहे लोकल आवकाली दोन हजार सेहेचाळीस क्विंटलची किमान भेटलाय सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमालर वेट आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात सर्व अद्रंध्र भेटलाय सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बाधा समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली दोनशे एकोणतीस क्विंटलची किमानरा वेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात अद्रंध्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवकाली चौदा हजार क्विंटलची दर भेटले सात हजार रुपये दर भेटले सात हजार चारशे पंचावन्न रुपये आणि सर्व हजारांत्र भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आलेली दोन हजार दोनशे पन्नास क्विंटलची दर भेटले सात हजार रुपये दर भेटले सात हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद